Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
नमस्ते यादवराव साहेब.
नमस्ते साहेब, बोला.
तुम्ही मला येतो म्हणला होता साईटवर, आला ना हो, 2 वाजता म्हणला, पुन्हा 4 वाजता म्हणला हो.
होय, काय झालंय ऐका. नाही नाही, ते जी गाडी आहे ना आमची ह्याची, ती दुरुस्तीला त्या आमच्या ड्रायव्हरनी परवा रात्री टाकलेली आहे.
हा.
ते मला म्हणलेला दुपारपर्यंत होईल, दुपारी येतो.
हा.
मग त्याला दुपारी पण फोन लावलेले.
नाही, तुम्ही मला काय सांगितलं सकाळी कोर्टाचं काम आहे म्हणला हो. आता तुम्ही गाडी सांगता, तुम्ही मला गाडी नाही म्हणलं, मी गाडी पाठवली असती साहेब तुम्हाला न्यायला.
नाही नाही, कोर्टाचं सकाळी काम होतं म्हणून तुम्हाला दुपारी येतो म्हणलेलो हो.
चारचाकी.
म्हणलं ती गाडी आली नाही अजून, गाडी तिथंच आहे आमची.
तरी मी 4 वाजता तुमची वाट बघितली. तुम्ही काय म्हणलं, मला येतो कसल्या परिस्थितीत 4 वाजता साईटवर येतो म्हणला तुम्ही मला साहेब आज.
होय म्हटलेलो, म्हणून मी तुम्हाला फोन केलता दुपारी मगाशी.
हा. होय की मग मग उशिरा येतो म्हणल्यावर मी 4 वाजता वाट बघितली साहेब तुमची.
येतो म्हणून. मी त्यांना फोन लावलेला ड्रायव्हरला, ते मला म्हणले की झालंय साहेब, एक तासाभरात होतंय काम माझं. मग ठीक आहे म्हणलं ये.
हम्म.
म्हणून मी तुम्हाला म्हणलेलं जरा वेळ लागेल मला याला. पण त्याला परत फोन लावला तर तो म्हणला साहेब होत नाहीये.
नाही नाही, आता तुम्ही तुम्ही आला, तुम्ही पाहणी केलं म्हणजे तुम्हाला कळेल ना काम निष्कृत झालंय कसं झालंय, कळेल ना तुम्हाला.
नाही नाही, मी मी पाहणी करणारच आहे हो, मी येणारच आहे.
हा, कधी मग?
उद्या येतोय, झाले त्यांचं आज बोलणं.
हं, हं.
<clears throat> आणि आज केलेलं कामात काय अडचण आहे का ते पण सांगा.
आज आज केलेल्या कामात आम्ही नावच ठेवत नव्हतो तुम्हाला. काय चांगलं ते चांगलंच म्हणणार, बाकीचं जे झालंय ना 2.5 किलोमीटर काम तिकडलं पूर्ण निष्कृत दर्जाचं झालेलं आहे.
हा. हम्म. हा. हा.
ते केलंच का? आता तुम्ही काय म्हणता मला दुसुंदा करून घ्या, पण ह्यांनी निष्कृत केलंच का ह्याचं उत्तर पाहिजे ना मला आधी. बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
जे ब बरोबर आहे.
केलं का? हा.
आपण बघूया ना उद्या, जर तिथं आपण टेस्ट करताना काय मारले पार लगेच खडे निघायला लागले तर आपल्याला कळतंय.
हम्म.
आता आपले त्यावर ट्रॅफिक चालू आहे.
और
आता ते ऊसाच्या ज्या बैलगाड्या जातात त्यांना तिथं दोन ठिकाणी त्या लवणीत आणि तिथं ते ऊस घुसतोय पाठीमाग, जिथं लूज पडलेला असते तिथं कमी पडलेला आहे.
हा. बर. हा.
मग तिथं आपण पॅच काढून तो पूर्ण व्यवस्थित टॅककोट मारून परत करून घेतो.
अहो रावसाहेब, आता आता जी 400-500 मीटर जी काम केलंय ना, ह्याच्यावर ऊस खरडत जावा ना तुम्ही, ट्रॅक्टरचं नांगर जर वरनं वर भरलं तरी सुद्धा काम निघणार नाही.
हा हा.
आणि तिथंच ऊसानं कसं निघतंय? का अशी कारणं काय ते सांगू नका. काम खाली त्यांनी निष्कृत दर्जाने केलेलं आहे, तुम्ही मान्यच करणार नाही, मला चांगलं माहित आहे.
बरं, आपण बघूया उद्या.
हा, तुम्ही ऑफिसमध्ये बसून म्हण नका हो ते असं झालंय तसं झालंय.
काय अडचण नाही. ऑफिसमध्ये नाही म्हणत मी, उद्या
एसीत बसून गप्पा हाणू नका साहेब तुम्ही.
उद्या येऊन बघूया ना तिथं, मी काय तो काय म्हणतोय.
मग तुम्ही काय काय काल म्हणला तुम्ही आज 11 वाजता येतो, पुन्हा म्हणतो गाडी नव्हती.
मी बघतो उद्या येऊन.
कारण तुम्ही मला सांगायचं गाडी नाही, मी तुम्हाला चार चाकी कोणाची तरी पाठवली असती भाड्यानं. आम्हाला गरज आहे ना काम करून घ्यायची.
नाही नाही.
अहो, तिथं आम्ही तेवढ्यासाठी जेई सकाळपासून उभा केलेला, मला यायला लेट होतो म्हणून.
काय जैन का पाणी केली मग? जैन का लिहून दिलं नाही मला? एक इथं कशामुळे झालंय लिहून द्यायला पाहिजे जैन तुमच्या मला काल त्या.
कुणी?
जैन तुमचं का पाणी केलं नाही मग खाली येऊन तिथं? ते निष्कृष्ट काम झालंय, तिथं पाणी करायला पाहिजे ना तुमच्या जैन. का केली नाही?
मग त्यांना पाठवलेलं ना मी त्यासाठी.
अहो होय, पाठवलं ह्या कामावरच बस थांबले ते साहेब बी येऊन. खाली कुठं आले ते?
बरं, आपण उद्या येतोय.
तुम्ही काल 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 पुन्हा म्हणता तुम्ही ते करून घ्या, पण केलंच का काम निष्कृष्ट झालं ह्याचं उत्तर पाहिजे मला तुमच्याकडून हो.
उद्या येऊन बघूया आपण, झाला असेल तर आपण करून घेऊ नंतर. मी काय म्हणतोय, उद्या येतोय मी, जेईला पण घेऊन येतोय.
मी आता तुमच्या माळे साहेबाला भेटलो, आता चौगुले साहेबाला भेटलो.
आपण खालची व्हिजिट करू. हां.
आता चौगुले साहेबाला म्हणलं तुम्ही बी साईटवर या म्हणलं, तुम्ही काय येत नाही म्हणलं, इशीत बसून का पाहता का इथं म्हणलं. माळे साहेबाला बोललो तुम्ही पण साईटला या म्हणलं, काय येत नाही तुम्ही बी?
मी उद्या येतोय, त्यांना मी सांगतो.
हॅलो.
हॅलो.
हा.
मी उद्या येतोय, आपण जाऊन बघू.
तुम्ही पण या ना माळे साहेबाला, आपल्या ह्यांनाही बोलवा, तुम्ही तुमचे चौगुले साहेबाला बोलवा, तुम्ही तुमचे वरिष्ठ आहेत ना ती.
कोण? हो हो, वरिष्ठ आहेत, त्यांना सांगतो मी.
हम्म. हम्म. तुम्ही दोघं बी एकदा व्हिजिट करा आणि काय झालंय काय नाही, ते काय निष्कृत झालं तर त्यांच्यावर कारवाई करा तुम्ही.
हम्म. हम्म.
हम्म.
चालेल.
हा, कॉन्ट्रॅक्टरला कशाला पाठीशी घालता साहेब तुम्ही?
नाही नाही, हो का, कोणाला पाठीशी घालायचं काय संबंध आहे आपला? आपल्याला खरोखर काम करूनच घ्यायचं आहे. मी तुमच्या प्रत्येक कॉलला कधी तुम्हाला रिस्पॉन्स दिला नाही असं केले का?
होय की मग. आम्ही म्हणलं का? म्हणलं का आम्ही?
तुम्ही म्हटला, तुम्ही ज्यावेळी म्हटला दगड तिथं साईड पट्टीवर पडल्यात, दुसऱ्या दिवशी सकाळी रात्री फोन केला, सकाळी काढून घेतली की नाही?
साहेब, आम्ही तुम्हाला काम सांगायचं आहे, तुम्ही काम करायचं आहे.
मग तेच सांगतोय, असं नाही ना.
बरोबर आहे. आम्ही तुमच्यावर आरोप केला का तुम्ही कधी फोन उचलत नाही?
हा.
मी आरोप केला का तुमच्यावर?
किंवा मी काय तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही का?
नाहीच.
मला पण काम करून घ्यायचं ना. आमची माणसं कमी आहेत, उलट तुम्ही साईटवर असताय, तुमचं जास्त लक्ष असतंय आमच्या माणसांपेक्षा.
हो, बरोबर आहे. उद्या तुम्ही किती वाजता येता? जाऊ द्या, चला, उद्या किती वाजता येता सांगा.
आमच्यासाठी तुम्ही तुम्ही डोळेच आहे आमच्यासाठी.
उद्या किती वाजता येता सांगा तुम्ही साईटला. जोपर्यंत तुम्ही साईटला येऊन पाणी करत नाही तोपर्यंत मी तिथलं काम करू देणार नाही त्यांना.
उद्या.
मी मगा बी त्यांना फोनद्वारे देवकर राव साहेब सांगितले, साहेब आल्याशिवाय पाणी घ्यायशिवाय काम करू देणार नाही.
बर, उद्या येतोय मी, आल्याशिवाय काम करून मी सांगतो त्यांना काय कम करू नका.
हा. मी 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 देवकर राव साहेबला मगाच सांगितलंय, जरी केलं असलं तरी तिथं मी उखरणार नाही काम.
हं. नाही नाही, त्यांना मी सांगतो ना, काम चालूच करू नका आम्ही आल्याशिवाय.
हम्म. हम्म. हा हा, तुम्ही पाणी करा, काय केलंय तर जा विचारा कॉन्ट्रॅक्टदाराला, त्याच्यावर काय तुम्हाला जे कायदेशीर काय कारवाई करता येतील ती करा.
हं?
आम्ही म्हणत नाही तुम्ही हीच करा तीच करा.
हम्म.
काय निष्कृत झालं ह्याचं कारण तर कळलं पाहिजे ना आपल्याला साहेब.
तेच उद्या आल्यावर कळेल ना आपल्याला काय झाले काय नाही.
हा, उद्या किती वाजता येता सांगा तुम्ही उद्या?
त्यानंतर आपण करू. उद्या चौगले साहेबांना कॉन्टॅक्ट करतो, ते काय म्हणतात त्याच्यानुसार आम्ही दोघं मिळून येतो मग.
हा,
हं?
तरी मला सांगा ना, म्हणजे टायमिंग सांगा साहेब, तुम्ही किती वाजता येता. म्हणजे मला काय तर काम असतं शेतातलं, मी काय घरी दारं धरायची असते, ती मसरं आहे, ती जनावर आहे ती माझ्या मागं.
तुम्हाला मी फोन करतो ना, तुम्हाला फोन करतो मी तिथे यायच्या एक.
हा हा, आज माझी आज आज आणि काल माझं उसाला पाणी द्यायचं बोललं साहेब ह्याच्या पाय.
माझं बी नुकसान व्हावं लागलंय.
नाही नाही.
मला मग काय तेवढंच काम नाही. तुम्हाला पगार सरकार देतं, आम्हाला कोण पगार देतं इथं?
अहो बरोबर आहे, तुम्ही लक्ष ठेवता हे मी मान्य करतोय ना, मी त्यासाठी म्हणतोय की
हा, म्हणून म्हणलं तुम्ही रिस्पॉन्स द्या उद्या लवकरात लवकर. आज आला असतं चांगलं झालं असतं.
अहो यायचंच होतं ना, मला काय अडचण नव्हती, माझं सांगितलं होतं 2.
अहो साहेब, तुम्ही म्हणलाव ना गाडी नाही तर मी कुणाची तर गाडी मित्राची पाठवत होतो. जीप सुमो फिमो होत्या माझ्याकडे मित्राकडे गाड्या. काय असतंय त्याला, तुम्हाला 9 किलोमीटर आणायला गाडी पाठवलं काय हरकत होती मला? कोणा नेऊन सोडलं असतं तुम्हाला अजून.
उद्या येतो मी. हं?
मग या उद्या या, 11 11:30 पर्यंत या.
तुम्हाला सांगतो. हं, हं, चालेल चालेल. ठीक.
चालतंय. काय काम आहे? काय? हा? अरे पद्धत लावली का तुम्ही लोकांनी काही काम करण्याची? हा? काम बंद करा तुम्ही. काय कायदेशीर गुन्हे दाखल करा तुम्ही. अरे गुन्हे दाखल. अरे शंभर येणारे कागद काय आहे? हे, पुढं पुढे नंबर आहे का? भाऊसाहेब, नंबर आहे का? काय माफी? काय कसं कसं व्हायचं आमचं? काय हे पद्धत आहे? हे पद्धत काम करण्याची काय? काय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.